आपल्या धाराशिव जिल्ह्यात अशा नवीन काही युनिक वस्तू घ्यायचं म्हणलं तर सोलापूर, पुणे, मुंबई अशा ठिकाणी आपल्याला जावं लागतं. तर तसं जायला लागू नये म्हणून मी इथे ही सुरुवात केलेली आहे आर्ट गॅलरीची. काही सॅम्पल्स मी इथे फक्त ठेवलेत विक्रीपेक्षाही फक्त पाहण्यासाठी. तर आज मला म्हणजे खूप आनंद होतोय की अर्चनाताईंनी एवढं छान व्यासपीठ आम्हाला उपलब्ध करून दिले.
मला हेही सांगायला आवडेल की मागच्या वर्षी आपल्या जिल्ह्यातले जेवढे स्टॉल मुंबईला महालक्ष्मी सरसला गेले होते की पर्सनली ताई त्या ठिकाणी येऊन सगळ्यांच्या पाठीवर थाप मारून गेले की की तुम्ही करा, मी आहे तुमच्या पाठीशी.
दोन नंबर तुमच्या स्टॉल बद्दल पण लोकांना सांगा, म्हणजे ही जे आहे ना लोकांना कळेल की काय आहे तुमचं प्रोडक्ट आणि माहिती द्या, म्हणजे सगळ्यांना कळेल धाराशिव शहरातल्या पूर्ण आपल्या जिल्ह्यातल्या लोकांना की तुम्ही काय सादर करताय, कसला स्टॉल लावला आपण इकडे.
माझे काही आर्ट प्रोडक्ट आहेत, होम डेकोरेशनच्या वस्तू, थ्री डी आर्ट आहेत, मी रेझिन आर्ट आहे करते. आणि आपल्या धाराशिव जिल्ह्यात अशा नवीन काही युनिक वस्तू घ्यायचं म्हणलं तर सोलापूर, पुणे, मुंबई अशा ठिकाणी आपल्याला जावं लागतं. तर तसं जायला लागू नये म्हणून मी इथे ही सुरुवात केलेली आहे आर्ट गॅलरीची. माझ्या आर्ट झोन नावाची आर्ट गॅलरी सध्या तरी मी घरूनच काम करते आणि ऑर्डर घेऊन कस्टमाइजच्या मागणीनुसार प्रोडक्ट तयार करून देते. काही सॅम्पल्स मी इथे फक्त ठेवलेत विक्रीपेक्षाही फक्त पाहण्यासाठी. तर आज मला म्हणजे खूप आनंद होतोय की अर्चनाताईंनी एवढं छान व्यासपीठ आम्हाला उपलब्ध करून दिले आणि मला जे माझे आर्ट जिथपर्यंत पोहोचवायचं होतं तिथं पोहोचलेलं आहे, त्याबद्दल खरंच खूप धन्यवाद आणि अनुताईचे विशेष धन्यवाद. आणि कारण माझ्या स्टॉलचं असं नियोजन काही नव्हतं, पण त्यांना माहिती आहे की मी काय करते आणि त्यांनी मला फोर्स केलं की तुझं तू प्रदर्शन ठेव. लेडीज क्लबच्या टीमने खरंच खूप मदत केली आहे. खूप खूप छान इथं सपोर्ट खूप छान दिला आम्हाला. ज्या काही आमच्या काही अडचणी होत्या, काही वस्तू काही पाहिजे ते, आणि प्रत्येक जण मेंबर येऊन आम्हाला विचारपूस करत होते की तुम्हाला हे मिळाले का, ते मिळाले का. खरंच खूप छान सोय पण केलेली आहे आणि सर्वांनी याचा लाभ घ्यावा, हिरकणी महोत्सवाला अवश्य भेट द्यावी. Thank you Archana.
इथं आम्हाला विनामूल्य जे स्टॉल इथं लावले आणि एक कुठल्या तरी पुस्तकामध्ये असं वाचलं होतं की खरंच मोठ्या माणसं जी असतात ती पैशासाठी कामं करत नाही, तर पैसा लावतात की इतरांना काम मिळावं, ही प्रतिक्रिया मला द्यायची होती. धन्यवाद मॅडम, धन्यवाद. पण ते आज जे काही जेवढे काही तालुके आहेत, जेवढे गाव आहेत तिथपर्यंत पर्यंत पोहोचलेले आहे की प्रत्येक लेडीजचं प्रोडक्ट.
मला आवर्जून सांगावंच वाटतं, कसंही असेल बरमगाव, नांदुरगाव, युट्यूबवर पत्रकार येत आहेत, घेत आहेत, आपण काय कोणत्याच इथं गाड्या आणून लावलेलं, पण लोक लांब लांबून येऊन बायका गाड्या करू करू येऊन बघायला लागलेत आणि हे जे तुमचं आहे ते लांबपर्यंत पोहोचतोय. तुम्ही बाकीच्यांना प्रोत्साहित करता येते की आपण पण पुढे स्टॉल लावू शकतो. ही साधी गोष्ट नाहीये. किती खप झाला आहे काय गोष्ट दोन आहे, पण आता पुढच्या हिरकणीला ग्रामीण भागातील पण महिला तुमच्यावर असतील, त्यांना तुम्ही ग्रुप दिला त्याच्याबद्दल thank you सगळ्यांना.
समृद्धी शेतकरी गावरान हळद म्हणून आपण जे देतोय ते हळदी पूर्णपणे सेंद्रिय आहे आणि आपल्या हळदीमध्ये साधारणतः पाच टक्क्याच्या पुढे म्हणजे पाच ते सहा टक्के कर्क्युमिनची मात्रा आहे. आणि मला हेही सांगायला आवडेल की मागच्या वर्षी आपल्या जिल्ह्यातले जेवढे स्टॉल मुंबईला महालक्ष्मी सरसला गेले होते की पर्सनली ताई त्या ठिकाणी येऊन सगळ्यांच्या पाठीवर थाप मारून गेल्या की की तुम्ही करा, मी आहे तुमच्या पाठीशी. आणि ताई आपण ज्या पद्धतीने आम्हाला सतत प्रोत्साहित करतात त्या पद्धतीनं आम्हाला एक इन्स्पिरेशन आणि एक आपण मोटिवेशन आहात आमच्यासाठी. आणि निश्चितच त्या माध्यमातून तरी मी हे तुम्हाला सांगतो की आज जवळपास आपली हळद किंवा उस्मानाबादची हळद फक्त देशापुरतीच लिमिटेड नाहीये. आज भारत सोडून जवळपास सहा देशामध्ये आपली हळद आज गेलेली आहे.
तुम्ही जगाचं नाव आपल्या धाराशिवमध्ये, धाराशिवचं नाव जगात करावं, मुळेवाडीचं नाव करावं, आम्हाला अभिमान वाटणार आहे. Thank you, all the best तुम्हाला.